दर्यापूर तहसील कार्यालयातून तिसऱ्यांदा अवैध वाळूचा जप्त केलेला ट्रॅक्टर मध्यरात्रीच्या सुमारास चोरीला गेलेला आहे. ही घटना बुधवार रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. तहसील कार्यालयातून थेट तहसीलचे लोखंडी गेट तोडून तिसऱ्यांदा ट्रॅक्टर चोरीला जाणे ही एक आश्चर्याची बाब आहे. यामध्ये तहसील कार्यालयाचा कारभार हा रामभरोसे असल्याचे दिसत आहे. एकीकडे महसूल प्रशासनाचे अधिकारी अवैध वाळूचा ट्रॅक्टर मध्यरात्री आपला जीव धोक्यात टाकून जप्त करतो, तर दुसरीकडे तहसील कार्यालयाच्या परिसरात जप्त केलेला ट्रॅक्टर हा चोरीला जातो. यामध्ये नेमकं पाणी कुठे मुरते असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. यावरून स्पष्ट होत आहे की दर्यापूर तहसील कार्यालयाचा कारभार हा रामभरोसे आहे. आज तहसील कार्यालयाचे गेट तोडून ट्रॅक्टर चोरीला गेला, उद्या तहसील कार्यालयातील शासकीय दस्तावेज चोरीला गेले तर याला जबाबदार कोण असा प्रश्न आता जनतेने उपस्थित केलेला आहे. वारंवार तहसील कार्यालयाच्या परिसरात अशा घटना घडत असून यावर उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांच्यामार्फत फक्त पोलीस स्टेशनपर्यंत गुन्हा दाखल करण्याची कारवाई केली जाते, मात्र कठोर कारवाई अद्यापही का केली जात नाही असा सुद्धा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. एका शासकीय कार्यालयाचे गेट तोडण्यापर्यंत जर चोरटे प्रयत्न करत असेल तर नक्कीच यात शासकीय अधिकाऱ्याचा सुद्धा कुठेतरी हात असू शकतो. सामान्य जनतेमध्ये असे तर्कवितर्क लावल्या जात आहेत. त्यामुळे या गंभीर बाबीकडे आता जिल्हाधिकारी यांनी तातडीने लक्ष देऊन सदर घटनेसंदर्भात तात्काळ चौकशी करावी. आज तहसीलचे गेट लोखंडी गेट तोडून ट्रॅक्टर चोरीला गेला, उद्या शासकीय कार्यालयातील दस्तावेज चोरीला गेल्यास याला जबाबदार कोण राहणार हा सुद्धा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.